नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील आपण घटक एक संख्याज्ञान याच्यातील आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे हा घटक व त्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून देणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपल्याला देते. बघा, आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे इंग्रजीमधले अंक, देवनागरी संख्या चिन्हे म्हणजे मराठीमध्ये अंक आणि रोमन संख्या चिन्हे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. बघा, हा वन आहे, मराठीमध्ये त्याला आपण एक म्हणतो आणि रोमन संख्या चिन्हेमध्ये हे चिन्ह आहे टू दोन आणि हे दोन, तीनसाठी हे तीन आणि हे एक दोन तीन. कोणतेही रोमन संख्या चिन्ह आता आपण आय हे वापरतोय तर हे कोणतेही चिन्ह आपण तीनदाच वापरू शकतो, तीनपेक्षा जास्त वेळा वापरू शकत नाहीत. आता चारसाठी बघा, चारसाठी मराठीमध्ये हे चार आणि चारसाठी बघा I V, कारण चार ही संख्या कशी तयार होते तर बघा पाच वजा एक बरोबर चार, म्हणून मग पाचचं रोम पाचचं रोमन चिन्ह आहे व्ही आणि मग इकडे डावीकडे संख्या वजा होतात म्हणजे कमी होतात, म्हणून मग इथे बघा पाचातून एक गेला इथे चार, मग चारसाठी हे चिन्ह आहे. आता पाच, पाचसाठी व्ही हे चिन्ह. आता बघा सहा, मराठीमध्ये हे सहा, सहा संख्या चिन्ह कसे तयार होतात, पाच अधिक एक बरोबर सहा, मग पाचसाठी कोणता आहे व्ही आणि एकसाठी ए, म्हणजे उजवीकडे संख्या वाढत जातात या पद्धतीने. बघा हे सायवे सेवन सात व्ही आणि हे डबल I सात. आठसाठी बघा हे आठ, आठ पाच पाच सहा सात आठ. आता हे नऊ. बघा त्याच्या आधी आपण दहाचं बघूया. दहासाठी आपण मराठीमध्ये हे दहा लिहितो आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी आपण एक्स हे सिम्बॉल वापरतो. नाईन, नाईनसाठी नऊ हे आणि बघा एक्स, आता आपल्याला माहिती आहे दहा वजा एक बरोबर नऊ, मग बघा हे दहा आणि डावीकडे एक म्हणजे दहातून एक गेला इथे नऊ, मग नऊसाठी I x हे सिम्बॉल आहे. आता त्याच पद्धतीने बघा अकरा आणि बारासाठी आपल्याला माहिती आहे ते आपण वन कडे one two twelve थ thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता इथे सुद्धा बघा, इथे बघा हे बघा आता अकरा ही संख्या कशी तयार होते तर दहा अधिक एक, मग दहासाठी एक्स आणि हा अकरा, बारा दहा अधिक दोन, मग हे दहा अकरा बारा, तेरा दहा अधिक तीन हे एक्स अकरा बारा तेरा. आणि आता हे चौदा, चौदा मात्र कसे तयार होतात तर बघा हे दहा, मग बघा हे सगळ्यांच्या पुढे आपल्याला फक्त एक सोडायचं म्हणजे दहा आणि हे चार चौदा, दहा आणि हे पाच पंधरा, दहा आणि हे सहा सोळा, दहा आणि हे सात सतरा, अठरा आणि हे एकोणीस, एक्स I x एकोणीस आणि दहा आणि दहा हे वीस. बघा या पद्धतीने आपण वीसपर्यंतची रोमन संख्या चिन्ह बघितले. आता आता डायरेक्ट अंक कोणते घ्यायचे तर बघा पन्नास, शंभर, पाचशे आणि हे हजार. याच पद्धतीने आपण पुढे तयार, जसे वीसपर्यंत तयार केले तसेच आपण पुढे पण तयार करायचे आहेत, फक्त आता हे महत्त्वाचे अंक आहेत. मग पन्नास, पन्नाससाठी आपण हे मराठीत पन्नास, शंभर, हे पाचशे आणि हे एक हजार. आता बघा पन्नाससाठी आपण एल सीसाठी शंभर, एल सी डी आणि हे यम, हे लक्षातच ठेवायचं आहे. L C D M, L C D M, पन्नास, शंभर, पाचशे, हजार या पद्धतीनं आपण त्या आता त्यावरचा स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. बघा स्वाध्याय एक पॉईंट एक, पहिला प्रश्न बघूया. पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते? आत्ताच आपण रोमन संख्या चिन्ह बघितलं. मग पाचशेसाठी आपण डी हे बघा, पाचशेसाठी आपण डी हे लेटर लिहितो, म्हणजे डी हे संख्याचिन्ह वापरतो. आता एल, मगाशीच मी सांगितलं एल सी डी एम हे लक्षातच ठेवायचं. एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि यम म्हणजे हजार. याच्यासाठी मग आपल्याला पाचशेसाठी विचारले, मग पाचशेसाठी कोणतं आहे तर ऑप्शन नंबर थ्री डी हे चिन्ह पाचशे या अंकासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न बघूया. पंचावन्न ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? आता बघा पंचावन्न ही संख्या आपण लिहितो कशी, पन्नास अधिक पाच पंचावन्न. मग पन्नाससाठी कोणतं चिन्ह आहे तर पन्नाससाठी आपण एल हे लेटर वापरतो आणि पाचसाठी कोणतं वापरतो व्ही. मग एल व्ही कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता बघा सी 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 हे आपण शंभरसाठी वापरतो. मग बघा बरं इथे हे शंभर अधिक हे सी म्हणजे पण हे शंभर, हा एक्स म्हणजे अधिक दहा आणि I x म्हणजे अधिक नऊ. मग आपल्याला माहिती आहे शंभर आणि शंभर दोनशे आणि हे दहा आणि नऊ एकोणीस, मग हे दोनशे एकोणीस. मग दोनशे एकोणीस कुठे आहेत पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया. X I V plus C minus X X I plus V double I is equal to question mark. आता बघा इथे आपल्याला पदावली दिली, आपण पदावली लिहून घेऊया आणि मगच सोडूया. X I V I, X म्हणजे दहा आणि I V हे चारसाठी वापरतो. मग हे दहा आणि हे चार किती झाले चौदा. मग इथे आपण डायरेक्ट अंक लिहून घेऊया चौदा अधिक, अधिकचे इथे मी अधिक लिहिते, इथे सी म्हणजे काय शंभर, इथे लिहून घेऊया शंभर वजा वजाचे इथे वजा दहा आणि हे दहा वीस, वीस आणि हा एक एकवीस अधिक पाच सहा सात अधिक हे सात. आता यांची बेरीज करूया. आपल्याला माहिती आहे पदावलीचा नियम, बेरीज आणि वजाबाकी आहेत त्या क्रमाने करायची. मग चौदा अधिक शंभर किती झाले इथे एकशे चौदा, वजाचे इथे वजा एकवीस आणि अधिक हे सात. आता यांची पहिल्यांदा काय करूया आपण वजाबाकी करूया. मग बघा बरं एकशे चौदामधून जर आपण एकवीस वजा केले तर किती वजाबाकी येते? त्र्याण्णव वजाबाकी येते. अधिक हे सात, मग त्र्याण्णव अधिक सात बरोबर किती येतात तर शंभर. मग शंभर कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पण आपल्या या रोमन संख्यांचिन्हाच्या पदावलीचं उत्तर आहे शंभर, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. सत्तेचाळीस वजा दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? मग सत्तेचाळीस मधून जर आपण दहा वजा केले तर उत्तर किती येतं? सदतीस. मग सदतीस म्हणजेच काय? तीस अधिक सात. मग तीस साठी एक्स, बघा तीस साठी एक्स, दहा वीस हे तीस आणि हे पाच सहा सात असं. मग असं चिन्ह बघा इथे दहा वीस तीस, तीस आणि हे पाच पस्तीस, छत्तीस सदतीस कुठे आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया. चारशे ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहितात? मग आता चारशे विचारले तर आपल्याला माहिती आहे चारशे ही संख्या कशी लिहिणार? बघा चारशेच्या जवळचं कोणता अंक आहे तर पाचशे आहे. मग पाचशेमधून जर आपण शंभर वजा केले तर बरोबर चारशे येतात. मग पाचशेसाठी कोणता अंक आहे तर आपल्याला माहिती आहे L C D M. D म्हणजे काय? पाचशे. मग हे डी. आता वजा शंभर आहे, आपल्याला माहिती आहे वजा म्हटलं की डावीकडे लिहायचं. मग शंभरसाठी कोणतं चिन्ह आहे तर सी आहे. मग डीच्या डावीकडे सी लिहायचं, कारण शंभर बघा श-, पाचशेमधून शंभर वजा करायचे आहेत, म्हणून मग हे पाचशे आणि मग इकडे डावीकडे कमी, म्हणून मग सी डी येणार आहे. मग सी डी कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. कारण आपल्याला माहिती आहे की चारशेसाठी आपण चार वेळा कोणताच अंक लिहू शकत नाही, कोणतं चिन्ह आपण चार वेळा लिहत नाहीये. मग चारशेच्या जवळची संख्या आहे पाचशे, मग पाचशेमधून शंभर वजा केले की आपोआपच चारशे उत्तर येतं. मग पाचशेचं चिन्ह आहे डी आणि शंभरचं सी. मग सी हे डावीकडे लिहिलं कारण डावीकडे संख्या कमी होत जातात, वजा हे डावीकडे असतं आणि उजवीकडे संख्या वाढत जातात या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी ओळखा. आता बघा इथे चारसाठी I V हे करेक्ट आहे, सहासाठी व्ही आय हे सुद्धा करेक्ट आहे कारण पाच आणि एक सहा, पंधरासाठी हे व्ही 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 हे चुकीचं आहे, हे काय आहे चुकीचं आहे. मग पंधरा कसं लिहितात तर दहा अधिक हे पाच बरोबर पंधरा. मग दहासाठी एक्स आणि व्ही, पाचसाठी व्ही हे चिन्ह, मग एक्स व्ही हे पाच पंधरासाठी पाहिजे होतं. पंचवीस दहा वीस आणि हे पाच पंचवीस करेक्ट आहे. आपल्याला चुकीचं शोधायचं होतं, मग चुकीचं कोणतं आहे? पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया आपण. एक्स सी व्ही आय ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? मग आता एक्स म्हणजे काय दहा, एक्स म्हणजे काय दहा आणि हे सी म्हणजे काय आहे शंभर आहे. आता आपल्याला माहिती आहे एक्स सी हे म्हणजे नव्वद. आता कसं ते बघा, एक्स म्हणजे किती दहा आणि सी म्हणजे किती शंभर. पण आपल्याला माहिती आहे की ही मोठी संख्या आहे आणि ही काय छोटी आहे, मग याच्या डावीकडे आहे ना, मग ह्या सी मधून हे काय करायचे, ही संख्या वजा करायची आहेत, म्हणजे शंभरमधून दहा वजा केले हो की नाही, तेव्हाच आपल्याला ही संख्या भेटते. म्हणजेच किती आहे तिथे हे नव्वद आहेत. एक्स सी म्हणजे किती नव्वद.
आणि हे पाच आणि हा एक सहा, मग बघा किती आहे सहा, मग नव्वद अधिक सहा बरोबर किती शहाण्णव. मग शहाण्णव कुठे आहेत? पर्याय क्रमांक तीनमध्ये. पुढचा प्रश्न बघूया. X X X I X plus V triple I. आता बघा हे दहा वीस तीस आणि हे I x म्हणजे किती नऊ, मग तीस आणि हे नऊ किती झाले एकोणचाळीस, अधिक अधिक हे पाच सहा सात आठ अधिक हे आठ, एकोणचाळीस अधिक आठ बरोबर यांची बेरीज किती येते सत्तेचाळीस. कारण बघा आठ आणि नऊ सतरा, हचलाला एक, तीन आणि एक चार बरोबर किती सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. एकाहत्तर ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती? आता एकाहत्तर हा अंक कसा तयार होतो? सत्तर अधिक एक. आता सत्तरसाठी आपल्याला माहीत नाही, मग आपल्याला माहिती आहे सत्तर कसे तयार होतात, तर बघा पन्नास अधिक वीस अधिक एक या पद्धतीने केलं तरी जमतंय. मग पन्नाससाठी कोणतं चिन्ह आहे तर एल आहे, वीससाठी एक्स एक्स आणि एकसाठी हे एक्स. मग बघा बरं असं चिन्ह कुठे आहे? L double X I, L double X I, option number four. आजचा हा रोमन संख्या चिन्हाचा टॉपिक तुम्हाला समजला असेल अशी मला खात्री आहे. त्यामुळे पुढचा प्रश्न X L plus triple X बरोबर प्रश्नचिन्ह. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.